आदिवासी गोंड गोवारी जमातीचे किशोर चौधरी, सचिन चचाणे, चंदन कोहरे 26 जानेवारीपासून जमातीच्या मागणीकरिता संविधान चौक नागपूर येथे उपोषणावर बसले आहेत. 9 फेब्रुवारीला उपोषणाच्या 15व्या दिवशी भाजपा प्रदेश अध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी भेट देऊन उपोषणकर्त्यांशी चर्चा केली आहे. यावेळी त्यांनी उपोषणकर्त्यांच्या मागण्यासंदर्भात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा करणार असल्याचे सांगितले. यावेळी उपोषण मंडपात कामठी मौदा विधानसभा क्षेत्राचे आमदार टेकचंद सावरकर, रामटेक विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार मल्लिकार्जुन रेड्डी, भाजपा जिल्हाध्यक्ष माजी आमदार सुधाकर कोहळे, माजी जिल्हाध्यक्ष अरविंद गजभिये, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर राजीव पोद्दार, उमरेड विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार सुधीर पारवे यांच्यासह गोंड गोवारी समाज बांधव मोठ्या संख्येने उपोषणास्थळी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता राकेश मर्जीवे, रामटेक.